मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनशांतीसाठी तुम्ही सुद्धा मी जे काही सोळा उपाय सांगणार आहे त्याचा वापर करू शकता. ज्या माणसाला हे गुपित कळलं त्याला कोणीच राग, दुःख, चिंता देऊ शकत नाही. चला तर मग आता आपण समजून घेऊयात. मन स्थिर, शांत, खंबीर आणि एकाग्र असेल तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तुमच्यामध्ये शक्ती असू शकते. त्यासाठी मनाला चिंतामुक्त आणि हेल्दी ठेवणं फार गरजेचं आहे. जर आपण या गोष्टी केल्या तर आपलं जीवन नक्कीच बदलून जाईल. आपण पाहतोय की आजकालच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनामध्ये प्रत्येकाला शांती हवी आहे. मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवणे यासाठी मनाची शांती असणे खूप गरजेचं आहे. आपण पाहतोय की रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कामाचा ताण येतो, नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो, अपेक्षांचा भार यामुळे मनावर सुद्धा भार येतो आणि अनेकदा मानसिक शांतता हरवते. परंतु रोजच्या जीवनात काही छोटे मोठे जर आपण उपाय केले तर त्याच्यामुळे आपलं मन मात्र शांत राहू शकतं. मनाला शांती मिळाल्यास तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते आणि जीवनाचा आनंद घेतला जाऊ शकतो. चला तर मग अशाच काही उपायांविषयी जाणून घेऊयात ज्यांच्या साह्याने तुम्ही मनशांती साधू शकता. आता मी जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे ते उपाय जरी सोपे असले तरी परिणामी ते खूप प्रभावी आहेत. चला मग कोणकोणते उपाय आहेत आपण पाहूयात. त्याच्यामध्ये जो पहिला उपाय आहे तो म्हणजे अतिविचार सोडा. आपल्याला बघा छोट्या छोट्या गोष्टींसाठी अतिविचार करण्याची खूप सवय असते. अतिविचार हा देखील एक गंभीर आजारच आहे. जास्त विचार केला की जे नाही आहे तेही दिसू लागतं आणि मानसिक आरोग्य संपूर्णपणे खराब होतं. त्यामुळे वर्तमानात जगायला शिकायचं, मन गुंतवायला शिकायचं. भूतकाळ व भविष्यकाळाचा विचार करून फक्त अस्वस्थच होऊ शकाल तुम्ही आणि हाती मात्र काहीच लागणार नाही. त्यामुळे अतिविचार करणे सोडा. दुसरा जो उपाय आहे, असं म्हटलं जातं की खाली डोकं सैतानाचं घर. मन, शरीर, डोकं कशालाच मोकळं सोडू नका. सतत काम द्या, कारण खाली दिमाग सैतान का घर ही हिंदी म्हण तर तुम्ही ऐकलीच असेल. जी व्यक्ती कामात मग्न असते तिला चुकीचे वाईट विचार करायला वेळच नसतो आणि ती समाधान व शांतीत जगते. उलट काम नसणारी व्यक्ती कायम दुःखी असते. त्याच्या पुढे उपाय आहे बघा, मन शांत, एकाग्र व एकमत ठेवा. याच्यामध्ये बघा सतत विचार आणि मन बदलू नका.
अंगी असलेला चंचलपणा घालवा. म्हणजे आपण काय करतो, एका एकामागे एक गोष्ट आपण हे करायचे मला ते करायचे, तसं नाही. कोणतीही गोष्ट एक करा, त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करा. जेव्हा मन शांत, समाधानी, एकाग्र व एकमत असतं तेव्हा ते कोणीच तोडू शकत नाही. असे मन भीती, राग, अपराधीपासून कायम मुक्त राहते. तुम्ही असे असाल तर कोणत्याही मोठ्यात मोठ्या आजाराला बरं करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होईल. त्याच्या पुढे उपाय आहे बघा, घेता घेता एक दिवस, जी विंदा करंदीकरांची एक सुंदर कविता आहे जी तुम्ही सुद्धा ऐकलेली असेल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे काय, तर या ओळीचा अर्थ असा आहे की जगाकडून मला काय मिळालं त्यापेक्षा मी जगाला काय दिलं याचा विचार करायला हवा. एखाद्याला देण्यात जो आनंद आहे तो इतर कशातच नाही. त्या दृष्टीने किती केलं तरी मन व तन दोन्हीही हील होईल. ज्यावेळेस आपण दुसऱ्याला मदत करतो, आपल्याला जी सवय असते की सतत दुसऱ्याकडून घेतलं की आनंद घ्यायची, त्यापेक्षा जर आपण दुसऱ्याला दिलं तर त्याच्यामध्ये खूप आनंद येतो आणि मनावरला ताणसुद्धा हलका होतो आणि मन शांत व्हायला मद मदत होते. त्याच्यानंतर जो पुढचा उपाय आहे बघा की मन स्थिर ठेवा. मन एका जागी स्थिर ठेवा. जेव्हा तुमच्या विचार व निर्णयावर ताबा असतो तेव्हा तुम्ही कधीच चुकू शकत नाही. मन स्थिर असेल तर आयुष्यात तुम्ही कोणत्याही प्रसंग व कठीण स्थितीचा सामना हसत हसत करू शकता. तुम्ही जे करताय त्यावर तुम्ही ठाम असणं, विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. अजून पुढचा उपाय आहे बघा, स्वीकार करा. स्वीकार हा माणसाला मिळालेलं जीवन जगायला शिकवतो. आपण आपल्या जीवनामध्ये खूप तक्रारी करत असतो, माझ्या जीवनामध्ये हेच असं का, माझ्या जीवनामध्ये तेच असं का. कोणतीही गोष्ट असू द्या ती आपल्याला स्वीकार करता यायला हवी. अपेक्षा माणसाला जिवंतपणे मारतात. आपल्याकडे जे आहे त्यात खुश राहायला शिका आणि जे नाही आहे ते स्वीकार करा की माझ्याकडे हे नाही आहे, ठीक आहे, नाही आहे. उणिवा माणसाला लढत राहायला शिकवतात. हे स्वीकारलं की टेन्शनपासून दूर राहाल. आपल्यामध्ये काही ज्या उणिवा असतात, प्रत्येकच माणूस हा संपूर्ण नाही आहे, मग आपण आपल्यामधल्या उणिवासुद्धा ॲक्सेप्ट करायला हव्यात, आपण त्याचा स्वीकार करायला हवा. जर आपण स्वीकार केला नाही तर मन तणावामध्ये येतं आणि जर स्वीकार केलं तर मन शांत राहतं. पुढचा जो उपाय आहे, स्वतःवरती प्रेम करा. आपण पार्टनर, आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रीण सर्वांना भरभरून प्रेम करतो, पण स्वतःवर प्रेम करूनच राहून जातं. न चुकता स्वतःवर प्रेम करा. स्वतःबद्दल सहानुभूती बाळगा. वेळप्रसंगी स्वतःला समजून घ्या. तुमच्या मनाला तुम्हीच लहान बाळासारखं जपा, वाढवा. चुकलं तर माफ करा आणि संधी पण द्या. तुमच्या मनासाठी तुमच्यासारखा डॉक्टर कोणीच असू शकत नाही, म्हणून स्वतःवरती प्रेम करा. पुढचा जो उपाय आहे, सतत दुःखी राहणं सोडा.
सतत काल काय झालं, काल कोण काय म्हणलं, उद्या काय होणार, कोण काय बोललं, हवं ते मिळेल का, मिळालेलं का गेलं, असे फालतू विचार करून दुःखी राहणं सोडून द्या. जे आहे त्यात जगायला शिका. एक दिवस विचारही नसेल केला ते मिळेल, पण त्यासाठी आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये खुश राहिलं पाहिजे. आपल्याला दुःखी राह राहण्याची जी सवय एकमेकांना जडलेली असते तर ती सवय आपण बंद केली पाहिजे. सगळ्याचाच ठेका घेऊ नका. कधी कधी निसटून जाणाऱ्या गोष्टी पकडणं, अट्टहास करायचा नसतो. कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट आपल्याला मिळते, एखादी गोष्ट मिळतही नाही. मग मिळत नाही ते स्वीकारले पाहिजे की ठीक आहे, ती गेली ना आपल्याकडून, मग ती सोडून द्यायला शिका. जे आहे ते सांभाळायला शिका, त्यातच शहाणपणा आहे. खूप ताण येईल, सहनच होणार नाही. आपण अशा गोष्टींचा विचार केला की एखादी गोष्ट आपल्या हातातून निसटून जाते, तेव्हा इग्नोर करायला शिकायचं आणि देवावर सोडून द्यायचं. सगळ्याच गोष्टी आपल्या हातात व नशिबात नसतात हे मान्य करायला शिका. पुढचा जो उपाय आहे, ध्यानधारणा करा. ध्यानधारणेमुळे मन शांत होतं आणि आत्मशांतीचा अनुभव येतो. रोज दहा पंधरा मिनिटे ध्यानाचा सराव केल्याने मानसिक स्पष्टता मिळते. ध्यानाचा सराव तुमच्या विचारांना नियंत्रण करण्यास मदत करतो, तणाव कमी करतो आणि सकारात्मकता वाढवतो. पुढचा उपाय आहे प्राणायामाचा सराव करा. प्राणायाम म्हणजे श्वासोच्छवासावर नियंत्रण. नियमित प्राणायाम केल्याने श्वासोच्छवास नियंत्रित राहतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि मानसिक तणाव कमी होतो. डीप श्वास घेतल्याने मनशांती मिळते आणि शरीर ताजेतवाने होते. पुढचा जो उपाय आहे व्यायाम करा. तो नियमित असला पाहिजे. असं नाही की एक दिवस केला दुसऱ्या दिवशी नाही केला, तर रोज आपण व्यायाम करायला हवा. त्याच्यामुळे शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स नावाचे हॅप्पी हार्मोन्स स्रवण होतात, ज्यामुळे मन हलकं होतं आणि शांत वाटतं. दररोज तीस मिनिटे चालणे, योगा किंवा हलका व्यायाम करण्याने मन व शरीर दोन्हीही ताजेतवाने राहते. पुढचा उपाय आहे नैसर्गिक वातावरणात वेळ घालवा. प्रकृतीत वेळ घालवल्याने मन शांत होते आणि तणाव कमी होतो. झाडांच्या सावलीत, शांत पाण्याजवळ किंवा बागेत थोडा वेळ घालवल्याने मन आनंदी आणि उत्साही राहते. सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्यामुळे मन शांत राहते आणि ऊर्जाही वाढते. नकारात्मक विचारांपासून दूर राहून स्वतःबद्दल, जीवनाबद्दल सकारात्मकता बाळगल्यास मानसिक तणावातून दूर राहतो. पुरेशी झोप घ्या. चांगली झोप मनासाठी अत्यंत आवश्यक आहे. दररोज सात आठ तासांची गाढ झोप घेतल्यास शरीर ताजेतवाने होते, मानसिक आरोग्य टिकून राहते. झोप पूर्ण झाल्यास मानसिक ताजेतवाना अनुभवता येतो, पण त्यासाठी शांत झोप लागणं फार गरजेचं आहे. त्यासाठी सकारात्मकता असणं गरजेचं आहे. आपल्या भावना व्यक्त करा. मनामध्ये भावना साठवून ठेवू नका. काही वेळा आपल्या भावना आतच दाबून ठेवतो, ज्यामुळे मनात तणाव निर्माण होतो. आपल्या भावना व्यक्त केल्याने मनाचा भार हलका होतो आणि मन शांती मिळते. मित्रासोबत बोलणे किंवा एखाद्या आवडत्या व्यक्तीशी मनमोकळं बोलणे यामुळे मनावरचा ताण हलका होतो. परंतु मन मोकळं कोणाजवळ करायचं हेही कळायला हवं. कारण कधी कधी काय होतं, आपण चुकीच्या व्यक्तीजवळ मन हलकं करतो आणि ती व्यक्ती गैरफायदा घेऊन वेगळ्याच गोष्टी करत असते, त्यामुळे आपला तणाव अजून वाढू शकतो.
जास्तीत जास्त मन मोकळं करायचं असेल ना तर ते परमात्म्याजवळ करावं, कारण तोच एक अमेय असा आहे की तो असा आपल्याला कधीही धोका देऊ शकत नाही. अशा प्रकारे आपण हे मनाला शांत ठेवण्यासाठी आपण हे जे काही उपाय पाहिले ते उपाय अतिशय सुंदर आहेत. एवढे उपाय जरी केले ना तरी मला असं वाटतं की आपण संपूर्णपणे शांत राहू शकतो आणि आनंदी राहू शकतो. मन शांत करण्यासाठीचे हे जे उपाय आहेत ते खूप प्रभावी आहेत. या सर्व उपायांचा जर आपण विचार केला तर आपलं मन नक्की शांत राहू शकतं आणि मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी, मनाला शांत ठेवण्यासाठी, मनाला सुखी ठेवण्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. मग त्याच्यामध्ये जे आपण उपाय पाहिले त्याच्यामध्ये झोप असेल, पुरेशी झोप घेणं असेल, व्यायाम असेल, प्राणायाम असेल, मेडिटेशन असेल, सकारात्मक विचार करणं असेल, एक कोणत्याही गोष्टी ॲक्सेप्ट करणं असेल, जसं आहे तसं स्वीकारणं असेल, जे जाते त्याचा विचार करायचा नाही, जे आपल्याकडं आहे त्याचा विचार करायचा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्या सर्व गोष्टींचा आपण विचार करू शकतो. धन्यवाद.